कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. रेकॉर्डवरील गुन्हेगारास चार तासात अटक करून जबरी चोरीसारखा गुन्हा केला उघड. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास संजयनगर शेरे, तालुका कराडगावच्या हद्दीत कराड ते तासगाव जाणाऱ्या रोडच्या कडेला असणाऱ्या कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या गेट ऑफिससमोर रोडवर फिर्यादी हा त्याचा मोबाईल हातात घेऊन उभा असताना एक अनोळखी इसम सायकलवरून येऊन फिर्यादी यांना कानफडीत मारून मोबाईल दे, नाहीतर तुला खलास करीन अशी धमकी देऊन फिर्यादी याचा मोबाईल घेऊन तेथून त्याचे मोटारसायकल क्रमांक एम एच पन्नास जी ऐंशी चव्वेचाळीस वरून पळून गेला अशी तक्रार दिल्याने नमूद गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर सो कराड व पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप, प्रभारी कराड तालुका पोलीस ठाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने मान्य वरिष्ठांच्या सूचनानुसार कराड तालुका पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस उपनिरीक्षक श्री साक्षात्कार पाटील तसेच डी बी पथक पेट्रोलिंग करीत असताना शेरे, तालुका कराडगावच्या हद्दीत शेनोली स्टेशन ते रेठरे कारखाना जाणाऱ्या रोडवर एक संशयित इसम हा एम एच पन्नास जी ऐंशी चव्वेचाळीस या नमूद गुन्ह्यात वापरलेल्या मोटारसायकलवरून जाताना दिसला. त्यास नमूद पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन सदर इसमाचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विजय अभिमान सानप, वय वर्ष सव्वीस, राहणार जुळेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा असे सांगितले. त्याला पोलीस ठाण्यास घेऊन आले असता त्याच्याकडील अधिक चौकशी केली असता सदर गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून सदर गुन्ह्यात पस्तीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल, पस्तीस हजार रुपये किमतीची एक मोटारसायकल असा एकूण सत्तर हजार रुपयेचा माल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्री साक्षात्कार पाटील यांनी केला असून सदर गुन्ह्यातील पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित चौधरी हे करीत आहेत. वरील कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक श्री समीर शेख तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर व पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप सो कराड तालुका पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित चौधरी, पोलीस उपनिरीक्षक श्री साक्षात्कार पाटील, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नितीन येळवे, पोलीस हवालदार उत्तम कोळी, पोलीस हवालदार सचिन निकम, पोलीस हवालदार प्रशांत जाधव, पोलीस नाईक सज्जन जगताप, पोलीस नाईक किरण बामणे, police constable Mohit Gurav, police constable Praful Gade, police constable Yogesh Gaikwad, Suraj Chinchkar यांनी केली आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.